तर हे साईबाबाचं मंदिर आहे मंडळी आणि इकडे माझे वडील नेहमी, आज त्यांची जयंती आहे, वाढदिवस आहे, तर मी नेहमी इकडे येते दरवर्षी, कारण इकडे ह्या मंदिरात ते काही वर्षांसाठी पुजारी म्हणून ते होते आणि आज हे बाबा आहेत इकडे, ते ओळखतात अगदी वडिलांना. तेव्हा जेव्हा त्यांची जयंती असते दरवर्षी मी इकडे येते, पण वडिलांनी त्याच्यापेक्षा जास्त काळ साईबाबांच्या सेवेसाठी दिलेला आहे. तुम्ही पूजा करून घ्या बाबा. अ, वडिलांचं नाव सांगू पूर्ण? जनार्दन घारू भोसले. सो मंडळी, हा मराठा सेक्शनचा एरिया आहे आणि खूप वर्ष मी इकडे राहिलेली आहे, जवळजवळ चाळीस वर्ष मी आज इकडे राहिलेली आहे आणि बरीच माहिती इकडच्या परिसराबद्दल आहे. आता इकडून दर्शन घेतल्यानंतर मी जिजामातांचं उद्यान इथे आहे, आज शिवजयंती सुद्धा आहे, तेव्हा तिथे महाराजांना त्यासाठी मी तिकडे जाणार आहे. माहिती नाही, आज साईबाबांच्या श्रीमूर्तीकडे बघून मला एक वेगळाच चमक दिसते त्यांच्या डोळ्यात, त्यांच्या चेहऱ्यात एक समाधान, तृप्ती, आनंद, प्रसन्न, खूप छान वाटतं त्यांच्याकडे बघून. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात विराजमान आहेत. त्यामुळेच महाराष्ट्रात शिवजयंती उत्सव, शिवराज्याभिषेक दिन यासारखे शिवाजी महाराजांची स्मृती जागृत करणारे दिवस आनंदाने साजरे केले जातात. बापरे.
नमस्कार मंडळी, मी आली इकडे जिजामाता उद्यानमध्ये, आपल्या मराठा सेक्शन. आणि खूप सुंदर बघा, शिवजयंतीच्या निमित्ताने छान सजावट केलेली आहे. तेव्हा शिवाजी जयंती, महाराजांची जयंतीच्या निमित्ताने सगळ्यांचे इथे सेल्फी पिक्स घेतले जात आहेत. इकडे तुम्ही जिजामाता उद्यानमध्ये आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी बघाल तर वेगवेगळे फोटो महाराजांचे आणि त्याच्याबरोबर ते कुठले पिक्चर आहे त्याचं लिहिलं सुद्धा आहे इथे, शिवराज्याभिषेक सोहळा. स्वप्नास पंख फुटले, पंखात स्वप्न लपले, पंखातल्या जीवाचे ओंकार येतो.
परत पारायण करायचंय. हाय, ब्लॉग ब्लॉग मध्ये घेते. हाँ, बहुत दिनों के बाद. जय जय शिवाजी, जय भवानी.
साहेब, समोर या ना.
सगळ्यांनी ते उभं राहा.
त्या बाजूला ये. हा बस. मॅडम, आगे आ जाओ. आप थोडा आगे जाओ.
स्मिता मॅडम आहेत, मराठी.
हा, माहिती आहे मला.
मध्ये या ना.
सर, असे उभे राहिले असते तर इथून फोटो येईल व्यवस्थित. या ना सर, तो इकडे तोंड करेल ना.
राजेश काका.
इकडे तोंड करा.
इथे उभे राहा तुम्ही दोघं. पहिले इथे उभे राहा.
व्हिडिओ आणि फोटो पण येईल.
या, या इथे. हे तुम्ही दोघे उभे राहा.
शिवाजी महाराज, जिजाऊ इकडे, मावळे तिथे शेजारी.
मावळे शेजारी या. चला राख्या, आ, उप्या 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 ये त्याचं लवकर. चल, पटकन उभा राहा. नाही, असं दार असं स्प्रेड व्हा ना अजून.
विजय असो.
विद्यापती भूपती सुवर्ण रक्षक श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रताप दर्शित न्यायालंकार मंडित शस्त्रार्थ शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. जय भवानी, जय भवानी, हर हर.
सर या ना पुढे. वाटकर सर या ना पुढे. पाटावे सर.
त्यांना वाटलं त्यांची खुर आहे म्हणून ते पिशवी तिकडून उचलून घेऊन.
त्यांना वाटलं त्यांचीच आहे ते काय करतात पुढे दिसणार नाही. अरे दिसतंय का? अगं थांब.
सो मंडळी, माझ्या वडिलांची जयंती आज आणि त्यांचा वाढदिवस म्हणून मी आज साईबाबांच्या मंदिरात आले होते. आणि त्याच्यानंतर आज आपल्या महाराजांची सुद्धा आज जयंती आहे, तेव्हा ती सुद्धा आज इथे साजरी होत आहे मराठा सेक्शनमध्ये. खूप उल्हास जल्लोषमध्ये इकडे साजरी होते दरवर्षी आणि न चुकता मी दरवर्षी इकडे येते. हे सगळं साजरी पण बघायला खूप मजा वाटते. वेगवेगळ्या शाळेतून मुलं येतात, त्यांचे टीचर्स, पालक सगळे आणि पॉलिटिकल सुद्धा लोक इकडे येऊन शिवजयंती साजरी करतात. तेव्हा हा दिवस खरंच आपल्या मुलांना तुम्ही कुठेही न घेऊन जाता अशा ठिकाणी घेऊन जा जिकडे आपल्या महाराजांची, आपल्या शिवबांची लोकांना ओळख पटून राहील, त्यांना कायमस्वरूपी त्यांच्या स्मरणात राहील. तेव्हा शिवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी आली आहे माझ्या दीदी बरोबर मूवी बघायला, छावा मूवी. वाव! आणि कालपासून आम्हाला बघायचा होता हा छावा मूवी, पण मी and she is very happy to join. आणि बघा माझ्या <laughs> छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की. ओ वाव, जय शिवाजी, जय शिवाजी. तर इकडे बघू शकाल सगळ्या लोकांमध्ये अगदी छावाचा जो इकडे पोस्टर लागलेला आहे त्या पोस्टरच्या बरोबर त्यांची सगळ्यांची सेल्फी चाललेली आहे. आणि दीदीला सुद्धा एकदम यंग झाली आहे. <laughs> ती सुद्धा अगदी पोस्टरमध्ये एकदम मस्तपैकी तिने पोज दिली आहे छानपैकी आणि छान पोस्टर लावलेला आहे. सगळे जास्त करून लेडीज आहेत, आपापल्या मुलांना घेऊन आलेले आहेत आणि they are enjoying to take the selfie. तर खूप एन्जॉय करतायत. तर का बघायचं आहे तुम्हाला मूवी? छावा मूवी का बघायचं आहे?
का म्हणजे मुलांना कळलं पाहिजे की आधी किती काही घडून गेलं आणि आपण सहज आता राहतोय.
ओके, बच्चा पार्टी, आप लोग क्या देखने आए?
छावा.
का बघ, कोणाला बघायला आलेत?
संभाजी महाराजांचा.
संभाजी महाराजांना बघायला आलात. वा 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 वा. तुम्हाला का बघायचं हा पिक्चर?
कारण आमच्या महाराजांचा पिक्चर आहे म्हणून.
हो वा. तुम्हाला का बघायचा हा पिक्चर?
हा, महाराजांच्या.
का बघायचा हा पिक्चर? महाराजांचा बघायचा, संभाजी महाराजांचा पिक्चर आहे म्हणून बघायचा आहे.
मुलांना पण कळलं पाहिजे ना इतिहासाचं.
हो, राईट राईट राईट. तुम्हाला का बघायचा हा मूवी?
मला छावा बघायचा शिवाजी महाराजांचा.
शिवाजी महाराजा, संभाजी महाराजांचा छावा बघायचा.
मला खूप त्यांच्याबद्दल आदर आहे.
वा वा, Good good good. Sir, सगळ्यांची ही फार छान मस्तपैकी प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्यांना अगदी इंटरेस्ट आहे, छावा बघायचाच आहे. लहान मुलं असू दे, वयस्कर बाई असू दे, म्हातारी माणसं असू दे, सगळ्यात यंग असू दे, <laughs> सगळ्यांना हा मूवी बघायचा आहे. तर आपणही आता मूवी बघायला जाऊ. फ्री होते इकडे.
शिवाजी महाराजांमुळे आहे.
बोला बोला.
त्यांच्या त्यांच्या थ्रू आम्ही खूप चांगलं राहतो. त्यांचं संरक्षण आम्हाला खूप आहे. ते नसले तरी त्यांच्या They were so we are.
येस येस
They were so we are.
Yes yes, ते होते म्हणून आम्ही आहोत. <laughs> करेक्ट. तर आमची स्क्रीन आहे टू, ही आहे वन. तर आता स्क्रीन टू मध्ये आम्ही सगळे जात आहोत. अजून यांचा सेल्फी चालूच आहे. फुल फॅमिलीचा फॅमिलीचा लॉट आलेला आहे, पूर्ण लॉट. तेव्हा आता आपण स्क्रीन टू मध्ये जाऊया आई. आणि ही आहे आपली स्क्रीन टू. सो आता एंट्री करूया आणि जी is going to have seat, wonderful seat. बहुत प्यार से छावा को देखेंगे हम लोग <laughs> नजदीक से.
पीछे हॉल का नहीं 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 सेल्फी में ही बैठ पीछे हाँ ऊपर घुमा. हाँ ऐसे पब्लिक ले रही है.
बघू शकाल जास्त करून लेडीज लोक भरपूर आहेत, मुलांना त्यांच्या घेऊन आलेले आहेत. आणि आज सुट्टी आहे तेव्हा शिवजयंतीची ही सुट्टी छावा पिक्चर बघून So we have welcome to Miraj Cinema. जवळजवळ पाच वर्षानंतर मी आज थिएटरमध्ये मूवी बघायला आली आहे. माझा लास्ट मूवी होता तानाजी आणि जास्त करून मी हिस्टॉरिकल मूवी नेहमीच बघते. आजचा हा छावा बघण्याच्या मागे कारण या हृदयद्रावक यातनांना सहन करत या शंभू राजांनी मृत्यू स्वीकारला, परंतु कधीही औरंगजेब समोर शरणागती पत्कारली नाही. त्याने मृत्यू आणि अनेक यातनांना स्वीकारले. आपला इतिहास अशा वीर योद्ध्यांच्या रक्ताने रंगलेला आहे. परंतु लक्षात ठेवा, हे केवळ एक चित्रपट नाही, हे आपल्या पूर्वजांचे जीवन आहे, ज्यांनी धर्म आणि राष्ट्राच्या रक्षणासाठी सर्वोच्च बलिदान दिले. त्यांनी परिवर्तन न स्वीकारता मृत्यूला आलिंगन दिले आणि आक्रमक पराधर्मांच्या मागे न लागता आपल्या धर्माचे रक्षण केले. आजही या धर्माचे पालन आपण करत आहोत. जो पृथ्वीवरील सर्वात जुना आहे, तो फक्त त्यांच्या बलिदानामुळेच जिवंत आहे. त्यांनी सत्ता, पैसा किंवा जीवनाच्या इतर सुखासाठी धर्मांतर केले नाही, तर धर्मासाठी आणि राष्ट्रासाठी आपले प्राण अर्पण केले. जय भवानी, जय शिवाजी. मूवी बघून आम्ही आता बाहेर आलो आणि दीदी, कैसे लगा आपको मूवी?
बहुत ही अच्छा.
कशी होती?
बहुत अ, जो चीज़ें नहीं पता थी वो मूवी देख के पता चली. कुछ चीज़ें पता थी, कुछ नहीं पता थी. और अ, बहुत ही सेक्रीफाइस किया उन्होंने मुगलों के राज से हमको बचाने के लिए और हिंदुत्व को बचाने के लिए.
बराबर. संभाजी महाराज, उनका बलिदान
संभाजी महाराज, उनका बलिदान कभी खाली नहीं जाएगा.
आज हमें उनका बलिदान याद रखना चाहिए, सभी को याद रखना चाहिए, किस तरह का जीवन उन्होंने जिया है, है ना?
और और रोंगटे खड़े हो गए जो अंत देखा वो कोई भी माई.
धर्म संस्थापक, धर्मरक्षक, <laughs> सही धर्मवीर.
यस,
तेव्हा आपल्या सगळ्यांनी हे या पिक्चरमधनं हे खरंच ॲक्च्युली हा मेसेज घेतला पाहिजे आणि ह्या हा पिक्चर मुलांना तर खरोखर दाखवला पाहिजे, कारण आजकालची जी मुलं मोबाईलसाठी, याच्यासाठी, त्याच्यासाठी, या गोष्टीसाठी हट्ट करत असतात किंवा आपली आईवडिलांकडे जी मागणी करतात, तेव्हा काय ह्या ह्यापूर्वी आपलं आई म्हणजे काही लोकांनी कसं आयुष्य जगलं, कसं काढलं हा महाराष्ट्र हे स्वराज्य स्थापन करण्यासाठी, आणि आज आपल्या मुलांना ते सहज मिळालं आहे, पण त्याला वाचवणं आणि त्याची कदर नाही केली जाते.
त्याची व्हॅल्यू नहीं.
तर त्याची त्या त्यांनी जे आयुष्य भोगलं त्याच्यापैकी आपण पाच टक्के, दहा टक्के पण काही करत नाही आहोत. तर
I am very grateful for the film producer, director, जिसने स्टोरी बनाई और हम पब्लिक तक पहुंचाई ताकि हमको पता चले, लोगों को, आज की जनरेशन को पता चले कि हमारे जो राजा थे या शिवाजी महाराज थे, उनके बेटे, उन्होंने क्या क्या हमारे लिए बलिदान दिया।
खरंच हम्म.
और हमको आज आज अगर हम श्वास ले पा रहे हैं अपने इस धरती पे, तो मुगलों से आज़ाद होके, तो ये हमको ये बहुत बड़ी then है.
खरोखर आजच्या पिढीने या पिक्चरमधनं खरोखर बरंच काही घेण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. कारण जो खोटा आपला अट्टहास असतो किंवा काही ज्या गोष्टी डिमांड करतो त्या खरोखर आपल्याला त्या इम्पॉर्टंट नसतात. पण देशासाठी आपण काय करतो हे या पिक्चरमधला मेसेज घेतला पाहिजे की आपण काय योगदान, काय कॉन्ट्रीब्युशन आपण देतो आणि काय देऊ शकतो. तर नक्कीच भरपूर काही घेण्यासारखं आहे. तर खूप छान मूवी होता. अं, तुम्हीही बघा, हा पिक्चर नक्की बघा, फॅमिली सकट बघा आणि एकदा तर नक्कीच बघा.
एकदा तर एकदा तर नक्कीच नक्कीच बघ.
Thank you.